नमस्कार, Navi Mumbai City News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत.
सगळ्यांना नमस्कार. आज दीपावलीचा पहिला दिवस आहे आणि मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आज इथं सगळे माता भगिनी आणि माझे सगळे ज्येष्ठ नागरिक इथं आलेत. खरंच छान वाटतं. आपण या दिवाळीमध्ये कलरफुल कलरफुल कपडे घालतो, मा-, माता लक्ष्मीची आपण पूजा करतो आणि अतिशय हा आपल्या वर्षातला हा असा दिवस आहे की आपण सगळे एकत्रित येतो, जमतो. एक आनंदाचा दिवस आहे आणि मला वाटतंय आपल्याला सगळे आपण इथं जमत असताना मला वाटतं इथं कोण पक्ष जात पात कोण नाही काय बघत, आपण सगळे एकत्र येतो. जसे शिवाजी महाराज बोलतात सगळे आपल्या अठरा पगड जाती आपण एकत्र आलो आलो पाहिजे, तसे आपण इथं साजरा करतो. आणि मी प्रतीकचा खूप खूप जाधव भाऊंचा खूप खूप आभारी आहे. मला वाटतं आठ ते नऊ वर्ष झाले प्रतीक दादा नेहमीच येत असतात आणि त्यांच्या सगळ्याच बँडचं मी आभारी आहे. आणि आपण इथं मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल आपलं खूप खूप आभारी आहे. तुमचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन माझ्या पाठीशी राहून द्या. आणि मी इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा. दर सालाप्रमाणे याही वर्षी बाळासाहेब ठाकरे चौकामध्ये आपण शिवसेनेच्या वतीने दिवाळी पहाट आपण साजरी करत असतो आणि या दिवाळी पहाटला आपण येथील सर्व स्थानिक नागरिक भरपूर सहकार्य करत असतात आणि या दिवाळी पहाटेचा आपण आनंद सुद्धा घेत असतो. एक बरं वाटतं की सांस्कृतिक वारसा हा टिकवायला पाहिजे आणि हा लुप्त होत चाललेला आपला हा सांस्कृतिक वारसा आज दिवाळी पहाटेच्या माध्यमातून या भागामध्ये आम्ही कायमस्वरूपी ठेवण्याचा आणि तो जपण्याचा आमचा, मी असेल, ममित असेल, आमचा पुरेपूर प्रयत्न असतो. परत एकदा तुम्ही सर्वजण या दिवाळी पहाटला आलात आणि कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पाहिलात. परत एकदा तुम्हाला सर्वांना दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा देतो आणि इथेच थांबतो. असंच सहकार्य असू द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जे उपस्थित आहेत त्यांच्याही मार्गदर्शनात हा संपूर्ण थाट आपण इथे पाहतोय. मध्ये एवढंच सांगू शकतो साहेब, आपल्या सगळ्यांच्या म्हणतात ना की सगळ्यांच्या कष्टाने आणि घामाने जे मागणं या मराठी मनांचं इतकी वर्ष होतं, या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा, तुम्ही तो पाया रचला म्हणून आज आम्ही सगळे.
आणि संकेत गुरव.